वाटणं साहजिक आहे. म्हणून प्रत्येकानं आपापल्या धर्माची चिकित्सा करावी. त्यामध्ये ज्या काही अंधश्रद्धा असतील त्या कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. पहा, धर्म म्हटलं तर साथीनो पहा, धर्माची केव्हा माणसाला गरज पडते? जोपर्यंत एखादा व्यक्ती त्याचं पोटच भरत नाही त्याला धर्म नगण्य असतो. साथी, उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नसतो. आणि एक हिंदीमध्ये पहा की वो मंदिर मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है. वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है? वो भूखा है, उसे मजहब कहाँ समझ में आता है? आम्ही वेगवेगळ्या गटांना धर्मात विभाजून घेतलंय. डोक्यावर आभाळ आहे, त्याचा रंग निळा आहे, तो स्वतःला कधी बौद्ध म्हणून घेत नाही. हा निसर्ग हिरवागार आहे, तो स्वतःला कधी मुस्लिम म्हणून घेत नाही. सूर्य मावळतीला झुकल्यानंतर त्याचा रंग भगवा केशरी होतो, तो स्वतःला कधी हिंदू म्हणून घेत नाही. कारण हे सगळे एकाच निसर्गाचे घटक आहेत. तसे आपणही सध्या सगळे एकाच निसर्गाचे घटक आहोत. या जगात जात, धर्म, पंथ, लिंग, वर्ण, भेद हे आणि प्रांत सुद्धा, हे प्रांताच्या पलीकडे या जगात सगळ्यात मोठा धर्म हा माणुसकीचा आहे, मानवता आहे. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे काही झालेल्या सगळ्या महापुरुषांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आकाशातले ग्रह तारे जर आपले भविष्य ठरवत असतील तर मग आपल्या मनगटाचा उपयोग काय? सगळ्या परंपरेनं, आपल्या वारकरी संप्रदायापासून सगळ्या परंपरेनं आपल्याला या गोष्टींना विरोधच केलेला आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे करून डोळे लावून करती पाप, लावूनी वैराग्याची कळा भोगती विषयांचा सोहळा, तुका म्हणे ऐसे मंद नाही त्यापाशी बळू. अशा लोकांकडे आपणाला ईश्वर भेटणार नाही साथींनो, काही भेटत नाही. एका बीजा केले नास मग भोगिले कणीस. एक ज्वारीचा दाणा स्वतःला नष्ट करून घेतो, त्यावेळेस या मातीतून एक कणीस जन्माला येते. फुकटात काही भेटत नाही साथींनो, हा सिद्धांत आपल्याला संतांनी सांगितलेला आहे. दुर्दैव हे आहे की आपण तुकाराम विसरलो आणि आपण डॅश डॅश नावाच्या भोंदू बाबा महाराजांच्या नादी लागलो. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीसाठी गेली अनेक वर्ष संघर्ष चालू आहे. त्यात आमची काही प्रमुख मार्गदर्शक, पुढारी नेते, विचारवंत, प्रबोधनकार, समाजसुधारक, महापुरुष यांनी खूप प्रयत्न केले त्या कामासाठी. त्यापैकी काहीचे बलिदान पण आपण पाहिलेले आहे दिले. तरीसुद्धा येथील अंधश्रद्धा संपता संपत नाही. कालच एक व्हिडिओ आला मला यूट्यूबवर, मी तो शेअर पण केलेला आहे, आपल्या कवी संमेलनाच्या शेअर पण केलेला आहे. एक महिला गळ्यात तिच्या हार टाकलेले आहेत आणि तिथला महाराज तिच्या डोक्यावर, बावजे सर आलेले आहेत, आमचे अध्यक्ष, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. विराजमान बावजे सर.
ये जो कमेंट वगैरह करेंगे उनका सबसे ज़्यादा रहेगा यहाँ पे सुपर चैट वगैरह का जो है।
मोपलवार सर हे पण आलेले आहेत लातूरून, त्यांना पण विनंती करतो आपण व्यासपीठावर या. Thank you. तर काल मी त्या व्हिडिओमध्ये पाहत होतो, एक महिला त्या महाराजांच्या समोर बसलेली आहे. तो देवी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आमचे नवी मुंबईचे प्रधान सचिव माननीय प्रदीप कासोदे सर, ज्यांना आता एक पुरस्कार मिळाला, नवी मुंबई शहर विकास शिक्षण मंडळ रजिस्टर आयोजित आहे, एक शिक्षक आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना तो पुरस्कार कोण सर तुम्ही रवींद्र नाट्य मंदिर येतं ते त्यांना मिळणार आहे. बाकी 22.